हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या youtube चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला तर माहितीच असतो, आपल्या सर्वांच्या घरामध्ये तुळस ही असतेच. असे क्वचितच लोक असतील की त्यांच्या घरात तुळस नसेल, कारण तुळस ही विश विष्णूलाही भगवान विष्णूलाही खूप प्रिय आहे आणि तुळस ही आरोग्यदायी आहे. पहिल्या जुना का जुन्या काळामध्ये तुळशीला खूप महत्त्व होते. आयुर्वेदामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तर मी आज तुम्हाला त्या तुळशीबद्दलच मी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या पाच गोष्टी तुळशी शेजारी ठेवणं, तुळशी जवळ ठेवणं खूप अशुभ मानलं जातं. अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी म्हणजे त्या तुळशीजवळ ठेवल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपलं खूप मोठं नुकसान होईल, दारिद्र्यता येईल, आपल्या घरामध्ये सुख शांती ही नष्ट होईल आणि हळूहळू हळूहळू दुःखाचं म्हणजेच अलक्ष्मी आपल्या घरामध्ये पाय घेईल. असं कोणतं आहे की आपल्या घरातून आपली लक्ष्मी पायता का पाय काढता घेईल आणि आपल्या घरातून रुसून निघून जाईल? तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. अशा कोणत्या पाच गोष्टी आहेत त्या अशुभ आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. धार्मिक आणि आयुर्वेद आयुर्वेदात तुळशीला खूप महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. तुळशीजवळ काही गोष्टी ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. जाणून घेऊया आज त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या तुळशीजवळ ठेवणं अशुभ मानलं जातं. तुळस ही धार्मिक आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने लाभकारी आहे. आयुर्वेदात तुळशीचे अनेक औषधी गुणधर्म सांगण्यात आले आहेत. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीला देवीचे रूप मानले जाते. भगवान शंकराला सोडून इतर सर्व देवी देवतांच्या पूजेत तुळशी, पाने, डहाळ्याचा समावेश केला जातो. अशा या बहुगुणी तुळशीचे रोप प्रत्येक घरात बघायला मिळते. त्याची सकाळ संध्याकाळ पूजा करतात. तुळशीची तुळशी पूजेने जीवनात सुख समृद्धी लाभते. मात्र काही वस्तू अशा आहेत की ज्या तुळशीजवळ ठेवणे अशुभ मानले जाते. या वस्तूमुळे व्यक्तींच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. चला तर मग जाणून घेऊयात त्या कोणत्या वस्तू आहेत त्या तुळशीजवळ आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. झाडू. झाडू हा स्वच्छतेसाठी वापरला जातो. झाडूने घाण साफ केली जाते. त्यामुळे तुळशीच्या रोपाजवळ झाडू ठेवू नये. असे केल्यास घरात दरिद्रता येते.
ज्या ठिकाणी दारिद्र्य असते त्या ठिकाणी लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अनेक आर्थिक संकट येतात. त्यामुळे तुळशीजवळही झाडू ठेवू नये. झाडू हे पण एक लक्ष्मीचंच रूप आहे, पण झाडूने आपण घाण साफ करतो, म्हणून तुळस ही पण पवित्र आहे. त्याच्यामुळे ती आपण जे घाण साफ केलेला झाडू असतो तो झाडू आपल्याला तिथे ठेवायचा नाही आहे. दुसरी वस्तू म्हणजे शूज, चप्पल. आपण तुळशीला धार्मिक महत्त्व आहे. तुळशी देवीचा दर्जा असून तुळशीची भक्तिभावाने पूजा केली जाते. त्यामुळे तुळशीच्या रोपाभोवती चुकूनही आपल्याला शूज, चप्पल हे ठेवायचे नाही आहेत. शूज आणि चप्पल याच्यामध्ये खूप निगेटिव्ह ऊर्जा असते, खूप नकारात्मक शक्ती असते आणि ती आपण बाहेरून आपण कुठूनही आलेलो असतो, ती निगेटिव्ह ऊर्जा आपल्या चपलांमध्ये तशीच बाहेरून आलेली असते, ती तिथं साचते. आणि आपण आपले धार्मिक स्थान जे तुळस आहे ती धार्मिक आहे. आपण त्यांची रोज पूजा करतो. त्या तुळशीची आपण दिवा अगरबत्ती लावून आपण रोज पूजा करतो. सकाळ सायंकाळ दोन्ही टाईमला आपण त्याची पूजा करत असतो आणि त्या तुळशीजवळ आपण ही निगेटिव्ह ऊर्जा ठेवायची नाही आहे. हे एक आहे. तिसरं म्हणजे कचरा आणि रद्दी. तुळशीला धार्मिक महत्त्व असून तुळशीचे पूजन केले जाते. त्यामुळे तुळशीच्या रोपाभोवती रोपाभोवती आपल्याला स्वच्छता ठेवली पाहिजे. तुळशीजवळ घाण, कचरा, रद्दी असलं काही ठेवायचं नाही आपल्याला. घाण कचरा कोणताही आपल्याला घाण कचरा तुळशी शेजारी ठेवायचा नाही आहे. आपण तिथं पूजा करणार ती जागा एकदम स्वच्छ आणि सुंदर असली पाहिजे. भलेही तुम्ही कुठं एकदम असं तुमचं परिस्थिती नाजूक असू द्या, घराला कलर नसू द्या, काही नसू द्या, पण तिथं फक्त पावित्र्य आणि स्वच्छ असू द्या. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कोप होत त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या संकटांना तोंड द्यावे लागेल. त्यामुळे कचरा आणि रद्दी त्या ठिकाणी ठेवू नये. चौथं म्हणजे शिवलिंग. आपल्याला सर्वांना माहीतच असेल की बाकी सगळ्या देवांमध्ये तुळशीचं पान, तुळस ही वापरली जाते, पण महादेवाला तुळशी महादेव आणि तुळशी तुळस वापरली जात नाही. महादेवाच्या तिथे महादेवाला बेलपत्र वापरलं जातं, वाहिलं जातं, सॉरी. बऱ्याच लोकांच्या घरात तुळशीसोबत शिवलिंग आढळून येते. वस्तुशास्त्रा वास्तुशास्त्रानुसार आणि तुळशीजवळ शिवलिंग आणि शिवपरिवार ठेवू नये. असे केल्याने नकारात्मक परिणाम आपल्या घरामध्ये दिसून येतात. आणि पाचवं म्हणजे काटेरी झाडे. वास्तुशास्त्रात तुळशीच्या रोपासंदर्भात काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे घरात तुळशीचे रोप असेल तर त्याभोवती इतर कोणत्याही काटेरी रोप लावू नये. तुळशीजवळ काटेरी रोप लावल्याने घरामध्ये आपल्या नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो आणि आपल्या जीवनामध्ये, या व्यक्तींच्या जीवनामध्ये अडीअडचणी वाढतात, आर्थिक संकट ओढावून येतात, माता लक्ष्मीचा कोप होतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला प्रयत्न करायचा आहे की तुळशीच्या रोपाशेजारी कोणतंही अन्य झाड नसू नये, त्याच्यामध्ये गॅप असावा थोडासा आणि तिथे स्वच्छता असावी. एवढंच मी सांगते आणि हा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.